जागतिक पर्यावरण दिनानिमित्ताने कार्यसिद्धी प्रतिष्ठाणच्या वतीने वृक्षारोपण कार्यक्रम. या वर्षीच्या उन्हाळ्यात तापमानाने उच्चांक गाठला. अशा परिस्थितीत प्रत्येक जण सावली शोधताना आपल्याला दिसत होता, पण सावली काही दिसत नव्हती. किमान येत्या काळामध्ये आपल्या पुढच्या पिढीला अशी परिस्थिती सहन करायला लागू नये या उद्देशाने कार्यसिद्धीच्या वतीने जागतिक पर्यावरण दिनानिमित्त संकल्प वृक्षारोपणाचा बालकांच्या भविष्याचा ही संकल्पना घेऊन वृक्षारोपण मोहीम राबवण्यात आली. या प्रसंगी महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री तानाजीराव सावंत, कार्यसिद्धी प्रतिष्ठानचे संस्थापक गिरीराज सावंत, दिलीप जगताप, संजय शिंदे, अरुण हंडे, प्रवीण वाखरकर, रघुनाथ कड, दत्ता कड, नाना अलेकरी, विलास सोंडकर, रमाकांत नातू, देविदास शिंदे, चौगुले सर, जनार्दन भाटे, अभिषेक चौधरी, थोरात गुरुजी, पंढरीनाथ खोपडे, दिलीप क्षीरसागर, भरत शिंदे, शिळीमकर सर, विशाल कड, रियाज मुलाणी, अनंतराजे शिर्के, कुमार पाटील, अनिकेत हिप्परगीकर, चंद्रकांत सोनावणे, उत्तमराव मांढरे, अतिश जाधव, गौरव जगताप, कुमार पाटील, सागर खुटवड, मंगेश भोसले, अमर देशमुख, ज्ञानेश्वर इंगळे, बालाजी उजवणकर आदींसह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार. आज 5 जून 2024च्या निमित्ताने पर्यावरण दिनाच्या माध्यमातून कार्यसिद्धी प्रतिष्ठानच्या वतीने आपल्या या सावंतविहार परिसरामध्ये वृक्षारोपणाचा कार्यक्रम करण्यात आला. वृक्षारोपणाच्या माध्यमातून त्या ठिकाणी साधारणतः 20 ते 22 वृक्षांची लागवड त्या ठिकाणी सर्व आमच्या भागातील ज्येष्ठ नागरिक, सहकारी, तरुण मित्र परिवार यांच्या माध्यमातून करण्यात आली. त्या ठिकाणी कार्यक्रम करत असताना हे वृक्ष लागवड करून त्याचं संवर्धन करण्याच्या दृष्टीने बऱ्याच लोकांनी त्या ठिकाणी मार्गदर्शन केलं आणि अशा पद्धतीचा आजचा हा छोटाखानी कार्यक्रम कार्यसिद्धी परिवाराच्या माध्यमातून या दक्षिण पुण्याच्या नगरीमध्ये साजरा करण्यात आला.
नमस्ते, मी प्रवीण वखारकर. जागतिक पर्यावरण दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. कार्यसिद्धी प्रतिष्ठानच्या माध्यमातून झाडे लावा झाडे जगवा हा आज आम्ही कार्यक्रम घेतलेला होता. सोसायटीने उत्स्फूर्त गर्दीने प्रतिसाद दिला होता आणि महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंतसाहेब अनेकही भेट त्यांची झाली. त्यानिमित्तानं त्यांच्या हातनं पण वृक्षारोपण करण्यात आले. की आजच्या दिनाच्या दिवशी जेवढे झाडं लावेल तेवढं चांगले, कारण काय आज महाराष्ट्राची परिस्थिती आपण बघतोय पाऊस नसल्यामुळे. तर इथून पुढे तरी सगळ्यांनी झाडं लावा झाडं जगवा हा कार्यक्रम घ्या. आणि कार्यसिद्धी प्रतिष्ठानच्या माध्यमातून गिरिराज सरांचे मी खूप खूप आभारी आहे की त्यांनी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला इथे इन्व्हॉल्व करून घेतल्याबद्दल मी त्यांचे मनस्वी आभारी आहे.
आज 5 जून रोजी वृक्षारोपण दिनानिमित्त जागतिक पर्यावरण दिन आहे. त्या निमित्ताने सावंत परिसरामध्ये कार्यसिद्धी प्रतिष्ठानच्या वतीने श्री गिरिराजजी सावंत आणि सर्व सावंत विहार परिसरातील नागरिकांच्या वतीने वृक्षारोपण करण्यात आलं. त्याचं सर्वांनी संवर्धन करावं, झाडांकडे पूर्ण लक्ष द्यावं अशी सर्वांना कळकळीची विनंती करण्यात आली. आणि आज त्यानिमित्तानं छोट्या प्रमाणात वृक्षदिंडीसुद्धा काढण्यात आली. त्यामध्ये परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि असे कार्यक्रम गिरिराजजी सावंत वरचेवर घेतात. त्या कार्यक्रमाला आपण परिसरातील लोकांनी जास्त मोठ्या संख्येने उपस्थित राहावे अशी सर्वांना विनंती. Thank you.